देवकरापांना देऊया साथ, देवकरापांना देऊया साथ,
क्या बात है.
आणि भूलथापाला मार्गाड्याला. अडचणीवर कराया मात, अडचणीवर कराया मात, बहुमोल आपलं द्यायचं मत. रात्रीचा हा दिवस करून, रात्रीचा हा दिवस करून मतदार सार उठवायचं, मतदार सार उठवायचं. कल रात 8 बजे अरे हे लबाड सरकार हटवायचं, देवकरापाला दिल्लीला पाठवायचं.
एक महत्वाची सूचना, थांबा.
हॅलो, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई व मित्रपक्ष आघाडीचे अधिकृत उमेदवार आप्पासाहेब गुलाबरावजी देवकर यांच्या प्रचारार्थ आयोजित भव्य जाहीर सभेसाठी थोड्याच वेळात देशाचे जाणते नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं आगमन होणार आहे. या सभेसाठी उपस्थित सर्व नागरिक बंधू भगिनींना मी नम्र विनंती करतो, ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत माझा आवाज जात असेल त्यांनी सभास्थळी येऊन बसण्याची कृपा करावी. आपल्यासाठी या ठिकाणी खुर्च्या खाली आहेत, आपण या सभास्थळी येऊन बसण्याची कृपा करावी. लवकरच या ठिकाणी साहेबांचं आगमन होणार आहे. धन्यवाद.
शेतकऱ्यांचा येईल सुकाळ, शेतकऱ्याचा येईल सुकाळ, ध्यानात ठेवा फक्त घड्याळ. तुमचं आमचं आहे घड्याळ, देवकर आपाच आहे घड्याळ.
देवकर आप्पाचं आहे घड्याळ, देवकर आप्पाचं आहे घड्याळ.
पवार साहेबांच्या विचाराचं, अरे पवार साहेबांच्या विचाराचं राणी गड्या हे उठवायचं, राणी गड्या हे उठवायचं. आणि काय करायचं मकरंद भाऊ?
तुम्ही सांगा, आम्ही काय करायचं, जगायचं का मरायचं?
नाही, 23 तारखेला या सर्वांना सांगू ना अरे हे लबाड सरकार हटवायचं, देवकर आपाला दिल्लीला पाठवायचं.
काय करायचं मग?
लबाड सरकार हटवायचं, देवकर आप्पाला दिल्लीला पाठवायचं.